हा मेन रोड आहे. ही आपली जागा. हा अर्ध गळा जाणारा रस्ता इकडून भांबेडवरून येणारा आणि हे आपलं घर घरात जातोय. अजून काम बाकी आहे. ही पुढची बाजू आहे. ही बाहेरची पडवी, ही बाहेरची पडवी बनवलेली आहे. खिडक्यांना स्लायडिंग लावलेलं आहे. बाहेर लाद्या बसवलेल्या आहेत. आणि हे आपलं प्रवेशद्वार. हा आपला हॉल आहे. काम बाकी आहे अजून. आणि हे देवघर काम करायचं आहे अजून. हे ग्रॅनाईट लावलेलं आहे. हा एक बेडरूम आहे. बेडरूममध्ये लाद्या लावून झालेल्या आहेत, म्हणजे काम पूर्ण झालेलं आहे बेडरूमचं. बेडरूमला एक्स्ट्रा माळा बनवलेला आहे. हा दुसरा बेडरूम आहे. त्याचं पण काम पूर्ण झालेलं आहे. लाद्या बिद्या लावून दरवाजाचे ग्रॅनाईट, ह्याच्यामध्ये पण माळा बनवलेला आहे. साफसफाई बाकी आहे अजून. त्याच्यानंतर हा किचन आहे. किचनचं काम पण झालेलं आहे, थोडंसं काम बाकी आहे अजून. इथे जसं ते तसं लावायची आहे, पट्टी लावायची आहे. हे खालचा भाग आहे, लाद्या बिद्या लावलेला आहे. वरती पण माळा बनवलेला आहे. किचनचा भाग आहे. आणि ही बाहेरची पडवी, तिचं पण काम झालेलं आहे लाद्या बिद्या लावून. हा पाठीमागचा दरवाजा. हे आपलं गल्ली आहे संडास बाथरूमची, काम झालेलं आहे. हा बाथरूम आहे. बाथरूममध्ये टाईल्स वगैरे लावून झालेले आहेत. खालची फ्लोरिंग वरती जाण्यासाठी बाथरूमचा दरवाजा. हा बाथरूमचा दरवाजा आहे आंघोळीचा. हे संडास, संडासला लाद्या वगैरे लावून झालेले आहेत. संडासला काचा लावून झाले आहे. हा दरवाजा, अजून दरवाजा हा हे जे आपल्या घराचे रूमचे दरवाजे ते लावायचे आहेत पाठीमागे. त्या तिकडे संडासच्या दोन टाक्या बनवलेल्या आहेत. इकडे संडासचे पाईप काढलेले आहेत बाहेर. ह्या पाठची बाजू आहे आपली संपूर्ण. ते थोडंसं असं टाकी बांधलेली आहे. याच्या बाजूने जो रस्ता आहे तो पाठीमागच्या घरांसाठी आहे. ही जागा आपली पूर्ण आहे. हे आपलं घराची पाठची बाजू, सर्व प्लास्टर वगैरे झालेलं आहे. ही बाहेरची बाजू आहे एक साईड.
आपण परत पुढच्या बाजूला आलो बाहेरून. अजून काम बरंच काही बाकी आहे. आपल्या पुढच्या शिड्या आहेत, त्यांचं काम बाकी आहे. ही एक दुसरी साईड आहे. ही आपली जागा स्वच्छ करायची आहे. ते तिकडे घर आहे, ते लोकांचं दुसऱ्यांचं घर आहे.